आणि मित्रांनो, जसं की तुम्ही बघताय, आपले लवकर एकदम मस्तपैकी सकाळ झाली, आवरून बिवरून एकदम टकाटक झालेले आहे. आणि विषय काय झाला, सकाळी सकाळीच विषय होऊन गेला. हे जे आहे, हे बघा, हे काय दिसतंय ना, हे गेलं या चष्म्याचं तुटून.
साला ये दुख काहे खत्म नहीं होता बे?
तर आज काय करू आपण, आज नवीन मस्त फ्रेम बिम बनवायला टाकू, कारण की लई म्हणजे बरेच दिवस झाले आणि बरेच हा म्हणजे समजून घ्या वर्ष होऊन गेला तिला. तर आता ही फ्रेम बिम बनवायचं बघू काय काही नाही विषय. आणि आपल्याला जायचं आहे थोड्या वेळाने बाहेर, मयूर भाऊ येणार आहे, मयूर भाऊसोबत जरा जायचं आहे एका गावाला, जवळच आहे, जायचं आहे आणि जरा तिची गाडी बिडी टाकायची शोरूममध्ये. तर बाकी काही नाही, आज जो दिवस राहील ना, आज कॉलेजला बी जायचं आहे. तर आज बघू काय काही नाही. आणि जसं पेपरचं होतं म्हणून मी काही शूट नाही केलं जास्त, पण हां पेपर देऊन आलेलो आहे. कसा गेला काय गेला मला माहीत नाही, फक्त देवाला माहिती आहे.
ये बड़ी अच्छी बात कही आप।
तर आपण बघू काय होतं काही नाही, आणि आपण बघू आज काय काय होतं दिवसभर, आणि भेटू आपण जरा वेळामध्ये. आणि जसं की तुम्ही बघताय, आमचा काळा काळा घालेला आहे महिने, ब्लॅकी ब्लॅकी. तर भेटू आपण जरा वेळामध्ये, आलोच.
अरे ब्लॉग आहे रे, बोललो ना भाई. अरे अशी किती गर्दी गोळा करायची राहते. हा, हे बघा, हे लेन्स कार्ड वाले बाहेर फिरताय साले. मयुरा कॅमेरा रात्री टट्टी करतो बर का पाटील.
The next day.
मित्रांनो, तर हा जो ब्लॉग आहे, हां ऐकून तुम्हाला आश्चर्य वाटेल, 3 दिवसापासून आज एक ब्लॉग आहे आला नाही आहे. 3 दिवसापासून काही म्हणजे केलं आहे मी शूट, असं नाही, 3 दिवस केलं आहे मी थोडंफार थोडंफार जेवढं होतं तेवढं, पण 3 दिवसापासून एकच ब्लॉग चालू आहे. पुढचे ब्लॉग कधी येतील काय समजत नाही. आता काय करावं हे मला पण समजायला मार्ग नाही राहिलेला आहे.
बेटा, तुमसे ना हो पाएगा।
तर याच्यावर आपण काहीतरी सिरियस ॲक्शन घेऊ. आणि बाकी काही नाही, आज तर मस्त लिहायला बसलेलो आहे. आज जास्त काही तमाशा नाही आहे, आज फक्त लिहायचं काम करू. आणि आज बाकी थोड्या वेळाने बघू कुठं जायचं असेल तर. आता आपले वाजले अपने बजे 12:15, 12:15 झालेले. आणि बाकी आणखी कोणाचा फोन बिन काही नाही, मयूर फोनचा बी नाही, काहीच नाही, बाकी काही सीन नाही. आज नुसतं लिहाय बिहायचं काम करायचं आहे. बाकी आपण जर जाऊ दुपारून बिपारून तर ठीक आहे, नाही तर मग काही खरं नाही. तर आपण भेटू जरा वेळामध्ये. आणि कॉलेजचं जे रिकामं काम आहे, पेपर विपर झाला, पेपर बी बघू काय होतं काही नाही, ठीकठाक गेलेला आहे. PS5 होता आता पडलेला आहे चार्जिंगला, ते वायर लावली, ते केलं पण मी काही शूट नाही केला ते पण. तर बघू आजचं काय काय होतं काय काय नाही. आज करू शूट करू, हा शूट करू आज, काही विषय नाही. आणि बाकी सब ठीक आहे. बाकी तुम्ही असेच लेट लेट ब्लॉग बघत असणार तर नक्की लाईक करा आणि सबस्क्राईब बी करून ठेवा. अजून येतील म्हणजे कंटिन्यू करायचं आहे, पण हे थोडंसं चालू आहे म्हणून ठीक आहे, पण होईल, कंटिन्यू होईल 100%. तर आपण भेटू जरा वेळामध्ये, आलोच.
1 million zillion jillion dillion cotillion times later.
आज आमच्या जयेश दादांनी त्यांचा शॉप खाली केलेला आहे. <laughs> आणि ही जयेश दादांची 17 लाखची गाडी आहे.
झूठ बोलो.
आणि हे आमचे जयेश दादा आहे. <laughs> हो, दाखव ना काम गुम चेहरा. आणि हे बघा, हे शेठ माणूस आज काळा गॉगल घालून आलाय भाऊ फॉर्म मध्ये. आणि हे बघा, वा वा वा, गड्डी तो बहुत बढिया है. ज्याला आहे ना वाचता आलं त्या जगात त्यांनी काहीतरी उपाडलंय असं समजायचं.
कैसी अपमानजनक बातें कर रहा है लड़का ये, अश्लील है ये लौंडा.
ए हो हो, गड्डी तो बढ़िया है सर. अरे क्या जयेश भैया, गड्डी की पार्टी नहीं दिए तुम?
हमला कभी नहीं देता है, हम नहीं देगा, भूल जावे.
वो दिस is Kia.
हम मालूम है तेरे बाप को मत सिखा, चल.
17 लाखची गाडी, 18 लाखची गाडी.
बार बार झूठ बोलो.
मस्त आहे ना जयेश भैया? हो हो.
मध्ये तर पाय.
जोरात आहे.
बाहेरून काय बघतो, मध्ये पाय.
अरे, आमचं नशीब नाही ना.
ओ बापरे, मागून फोर व्हीलर आहे तिकडचं. ए ओ हो हो, दिस is system. मला बसू दे. हे पाय, मला जर चांगली दिसली गाडी माझ्या घरी जाईल. हे स्क्वेअर फुग्गा बी आहे.
मैं गरीब हूँ, मैं गरीब हूँ.
हा.
कसं आहे?
बरे समोर व्यक्ती उभा येणार आहे.
दीड वाजले.
ओ.
एक तो लेट आते ऊपर से.
मस्त है ना जयेश भैया?
हा, कशी मध्ये इंटेरियर जबरदस्त आहे रे, एकदम खतरनाक.
गड्डी तो बढ़िया है सर. हाँ, वाह.
स्टेअरिंग पाय.
हाँ ना, एकदम मस्त. ते कार सिम तो सिमुलेशनचा गेम कोणता आहे तो?
रेसर गाड्यांना हे करते आता.
हा, हे मारू का? मस्त गड्डी है. ओ वाव, पुरा बा करे जयेश भैया, पुरी जगा मग आहे ना.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
बघा मित्रांनो, चीज बहुत बढ़िया है, लेकिन इसको सिर्फ असली वाले अमीर ही अफोर्ड कर सकते हैं, जैसे कि हमारे जयेश भैया. वाह वाह वाह. मी गाणं लावू का? दाखव मी गाणं.
Meanwhile.
वा, आवाज आवाज जोरात.